का नाही जाणार? एवढं मोठं होऊन तर दिसतंय.
मी किती प्रॅक्टिस करत होते.
तू हे ना हळूहळू करत होते. आ.
ते फिरक्या इकडून होत्या, तिकडून होत्या.
तिचं कानातलं जात नव्हतं आतमध्ये, ते फिरक्या बदलायला आली. काय बदलायला आली होती?
कानातलं.
कानातलं चेंज करायला आली जायना म्हणून. कसं गेलं मग पटकन? पडलं खाली, पडलं.
किती दिवस झाले मी कानातले नव्हते घालत त्यासनी.
त्याच्यामुळे आता घालशील का?
हम्म.
कानातलंच घाल. मला तर अजिबात नाही करमत कानातलं नाही घातल्याशिवाय घातल्याशिवाय.
बस.
आता कॅन्सल प्लॅन.
एवढंच काम. काय वरून मोठं दिसतं ना, का नाही.
त्यासाठी नवीन हे करायला काहीतरी.
त्यासाठी नवीन
ते तर असू दे, आता नवीन घ्या.
प्लॅन प्लॅन कॅन्सल झाला आता. जर नसतं बसवलं तर मग केलं असतं.
हात काढू का?
नको नको.
झालं तिचं, झालं काम आता. झालं आता नाही वे.
बसले.
अरे ते कर ना मग त्याला लटकन वगैरे काहीतरी.
हा, बघू ना आपण डिझाईन.
चला ती करते तोपर्यंत, त्याच्यानंतर माझं बघू.
मी चेन वाढा.
सिंग सिंगल सिंगल चेन चालेल
नुसतं लटकन घ्यायचं म्हणलं तरी चालेल.
दोन ग्राम.
असली.
त्यांना घ्यायची, ताईंना.
तुम्हाला घ्यायचे ना.
तुला नाही,
नाही.
ए,
तुला पण घ्यायचे होते ना.
याला काय करायचे?
याच्यामधले झुमके.
झुमके याच्या बदलेल नाही, पैसे काढावं लागेल अजून.
किती?
ते काय वजन पडेल तेवढं. हे लटकन घेऊन टाका ना ती वाली.
हा, झुमके आवडते मला.
लटकन घेऊन टाका.
झुमके आवडले तर झुमके घ्या.
झुमके आवडले झुमके घ्या.
झुमके आवडतात मग झुमके घे ना.
किती बसते?
एवढंच आहे डिझाईन ह्याच्यात.
घ्या ना.
पाणी दाखवू रे.
दाखवा. तुम्ही कोणतं घेताय?
ते पण अडीच ग्राम.
हे सोडून, हे सोडून.
हम्म. मस्त डिझाईन. कान गोल पाहिजे, गोल काळा.
रे काय होते?
मी काय बोलले, गेलं नाही ना, मग तसं केलं असतं.
हम्म.
तो प्लॅनिंग होता माझ्या डोक्यात.
करते आता चेंज प्लॅनिंग.
हे बघा, हे झुमके घेऊन टाका तुम्ही.
घेऊन टाका.
<laughs> हे म्हणतील, तू फिरक्या बदलायला गेली, काय करून आली?
का काय करायला गेली तू?
पैसे ते नाही.
तर बघा आता दोन जावांची चाललेली आहे शॉपिंग सोन्याच्या दुकानात जाऊन. तर अ, रुपालीचं असं चाललं होतं की तिचं कानातलं होतं तर तिला हे करायचं होतं, अम, टॉप्स भरपूर असे त्याचे दांडे भरपूर जाड होते, त्याच्यामुळे ते कानातच जात नव्हते तिला घरी. तर त्याच्यामुळे तिने डिसिजन घेतला होता की हे मला जात नाही आणि मी तुमच्यासारखं घेते, म्हणजे पातळ माझं जे आहे ते पातळ दांडीचं आहे, त्याच्यामुळे ते जास्त इश्यू नाही होत त्याचा घालायचा वगैरे. तर रुपालीचं असं चाललं होतं की आता आपण ते कानातले जे होते ते अगोदरचे ते चेंज करूया आणि हे करूया. पण ते जेव्हा सोनाराने ते कानातले घातले तेव्हा तिला असं झालं की अरे आता घा गेले कानातलं, मग आता कशाला घेऊ. तिचं असं चाललेलं, त्याच्यामुळे ती नायनो करत होती, घे नको घेऊ, घे नको घेऊ असं वाटत होतं. पण मी म्हटलं अगं कर ना थोडंसं, तुला इच्छा आहे तर मग कर थोडंसं, थोडं थोडं तिला पुश केलं, त्याच्यामुळं ती मग तयार झाली की हा बरं ठीक आहे मी करते. कारण स्वतःसाठी आपण काही इच्छा भरपूर वेळा मारत असतो, स्वच्छ स्वतःसाठी पण करायला पाहिजे काही गोष्टी, तर ते केलं पाहिजेत. तर आता चला आम्ही पण मी पण करते, काय करते ते तुम्हाला दाखवेलच मी काय करते. तर आता रुपालीचं ह्याचं चाललंय, माझं पण चालू आहे.
तुम्हाला बोलतो मी, इथे घेतात ते त्यांना.
तू ते
हा बघते ना, बजेट असलं तर मग बघते ना मग.
हां चांगले कितीच म्हणजे सहा
हम्म.
साडेसहा हजार.
दोन्ही.
आता परत वाढवले.
साडेसहा, सहा हजार चारशे काय तर.
मी तर सहाच ऐकलेलं, तू
सहा हजार चारशे भरती काय ते तुम्ही कमी ऐकलं.
मी तर सहाच ऐकलं, खरंच ऐकलं सहा. नाही माझ सहाच म्हणजे चांगलं आहे बाई, सहा
हे का हे कितीचं सांगितलं?
हे मी अगोदर घेतलेलं. हे खरेदी करायला.
कोणती घेते सांग?
हे हे ह्याचं वजन करा, ह्याचं पण करा,
त्याचे वजन तीन ग्राम सहाशे दहा मिलीग्राम आहे.
हे काढून ना.
काढून बघायचे.
हा हे आहे ना,
हे डायरेक्ट आहे, हे डायरेक्ट आहे. हे बघायचे.
ते पण डायरेक्ट नाही, वेगळेच.
नाही, वेगळं कुठे? हा, वेगळं. डायरेक्ट. काय पाहिजे?
लॉंग चांगलं वाटतं.
लटकन, फक्त लटकनच पाहिजे ना तुम्हाला?
हा
छान.
छान. पण माझा पण बरेच दिवसापासूनचा प्लॅन होता की मला हे लटकन करायचे वगैरे, किंवा माझे जे टॉप्स आहेत त्याला नुसतंच आहे टॉप्स, ते मला जास्त नाही घालू वाटत, पण आपल्या रेग्युलर यूजसाठी मी घालते, दररोजच्या डेली यूजसाठी असते ते. तर त्यासाठी मग मला असं वाटत होतं त्याला काहीतरी लटकन वगैरे करावं, आणि भरपूर दिवसापासूनची इच्छा होती पण ती काय अजून झालीच नव्हती पूर्ण. तर आज तो योगा आला, लटकन करण्यासाठी गेलेली आहे मी, आणि ते बी आम्ही दोघीजणी जावा सोबतच काहीतरी करतोय खूप दिवसानंतर, नाही तर तिचं काहीतरी असायचं, ती वेगळं तिचं करायची, मी वेगळं माझं करायची.
त्याच्यामुळं एवढं हे नव्हते होत. पण सोबतच दोघी जावांनी काय काय घेतलं आहे तुम्ही बघू शकताय. ती तिच्या व्हिडिओमध्ये दाखवेल तिने कसं लट लटकन घेतलं, मी माझ्या व्हिडिओमध्ये दाखवेल की कसं लटकन वगैरे आहे, डिझाईन वगैरे आहे. तर डिझाईन थोड्याशाच प्रमाणात होते, जास्त काही प्रमाणात नव्हते डिझाईन, पण त्यातल्या त्यात बरं आहे. आणि सोनं माहिती आहे तुम्हाला किती महाग झाले, बापरे खूप महाग झाले सोनं. सोनं आता एक्क्याऐंशी हजारापर्यंत गेलेले आहे. त्याच्यामुळे मग घेऊ का नको घेऊ असं वाटतं आणि कुठंतरी परत वाटतं की पैसे थोडेसे इन्व्हेस्ट होतील आपल्यातलेच, कारण आपण काय करतो, पैसे असले की नुसतं नासधूस नासधूस त्याचे चालूच असतं, शंभर वाटा असतात पैशाला, त्याच्यामुळे ते कुठंतरी इन्व्हेस्ट करणं गरजेचं आहे. आले पैसे की थोडेसे इन्व्हेस्ट करायचे, बाकीचे आहेच की मग. आणि नंतर मग काही पण अडचणी वगैरे आल्या की ते मग ते सोनं आपल्याला उपयोगी पडतंच. तर त्याच्यामुळे हा माझा फंडा असतो पहिल्यापासूनच आणि तो मी माझ्या जावांना पण शिकवते की रुपाली पण आता ती तिला मोबाईल जास्त आवडतो, की ती मला बोलत होती की ताई तुम्ही मोबाईल घ्या मी पण घेते. मी बोलते तिला मी मोबाईल नाही घेणार बाबा, मला मोबाईलमध्ये इंटरेस्ट नाही आहे, तुला घ्यायचं असेल तर मला सोन्यामध्ये इंटरेस्ट आहे. आणि मी तिला ते पण करायला लावते, तू घे सोनं बघ तू. ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल मी तिला भरपूर वेळा पुश केलेले, नाही घे तू घे घे काय नाही होत घे. त्याच्यामुळे ती तयार झाली आणि ती पण तिने पण घेतलं होतं. तर मला भारी वाटलं की आम्ही दोघींनी पण शॉपिंग केलेली आहे.
शेवटी बघून बघून डिझाईन फायनली सिलेक्ट केलेली आहे. रुपालीने माझ्या अगोदरच डिझाईन वगैरे तिची सिलेक्ट केलेली, त्यानंतर मी पण माझी डिझाईन सिलेक्ट केलेली आहे. आणि भरपूर ते किंमत सांगत होते, तर त्यांना थोडंफार कमी करा, हे करा, ते करा. आणि रोजचं गिऱ्हाईक असल्यामुळं ना, रोजचं जेव्हापासून कामोठ्यात राहायला आलो तेव्हापासून इथूनच घेतो, त्याच्यामुळे त्यांनी पण थोडेफार कमी केले. पण माझ्याकडे थोडीशी मोड होती.
माझ्याकडे हे काय मोड <laughs>
जुनी मोड.
मग दीदीला कानातले करायचे ना हो.
आहे की दीदीला, आधीच्या दीदीलाच घेतले.
मग ती का नाही घालत?
नाही घाल, तिला नाही आवडत.
तिला द्यायचे.
हे एक्स्ट्राचे,
आता मोठी झाली बाळा.
तिला कान बुजतील तिचे.
एक्स्ट्राचे आहेत हे.
हो हो बाबा,
हे बघ, एक्स्ट्राचे आहेत हे.
हा.
इतकी मोठी आहे, खूप मोठी ती इकडे द्या.
<laughs> किती मोड आहे बघा. धरा.
दोन.
तिला मग टॉप्स असे छोटे नाही का?
काय
दीदीला असे टॉप्स घ्या ना छोटे नाजूक समजा.
अगं तिला सोन्याचं आवडतच नाही.
कान बुजायला लागले तिचे.
ते घालेल की मग, तोपर्यंत घालती ती अशी टॉप्स. ते सोन्याचं नकोच म्हणते मला, हे दुसरं पाहिजे ना असं.
नकली.
आता तिला ते, ते कानातले घेतलेले ते तिलाच घेतलेले.
घालत नाही पण ती.